या बिलोली शहरात आत्तापर्यंत 15-20 वर्षापासून जी भ्रष्टाचाराची लय चालू आहे ती जर थोपवायची असेल, दादागिरीची लय थोपवायची असेल तर तुम्हाला काँग्रेस पक्षाला निवडून देणं आवश्यक आहे. आणि बिलोलीचा पहिला पण विकास काँग्रेसवाल्यांनीच केला आहे आणि आता पण काँग्रेसचेच लोक करतील. 2 जानेवारी 90ला बिलोलीचे जनावरांचा बाजार सुरू करण्यासाठी प्रयत्न केला. त्यात त्यावेळेसचे नगराध्यक्ष माजी आमदार पटणेसाहेब यांनी सहकार्य केले. कैलासवासी शिवाजीराव पाटील खंडेराय, मुखेडी मामा, कैलासवासी मुखेडी मामा हे असे अनेक लोक, व्यंकटेश सावकार या लोकांनी प्रयत्न केल्यामुळे, मला सहकार्य केल्यामुळं आज जनावरांचा बाजार 34 वर्ष बिलोलीचा जनावरांचा बाजार टिकून आहे. या नवीन लोकांनी बिलोलीला काय केलं असं मला दाखवावं त्यांनी, एकतरी विषय दाखवा की आम्ही ह्या काम केलेला आहे. 15 वर्ष आजचा जो अध्यक्ष आहे संतोष कुलकर्णी यांनी 15 वर्षात बिलोलीला काय केले त्यांनी एक काम दाखवा, आम्ही त्याला कुठेही हार घालायला तयार आहोत. मी गौसुद्दीन बिलोली नगरपालिकेचा नगरसेवक होतो, उपाध्यक्ष होतो आणि ह्यावेळेला काँग्रेस पक्षाकडून आणि त्यावेळेला पण काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवली होती. आता आदरणीय कैलासवासी वसंतराव चव्हाण साहेब यांना आधी श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांचे चिरंजीव रवी पाटील चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आम्ही बिलोली नगरपालिकेची निवडणूक लढवित आहोत. आणि यात तालुकाध्यक्ष शिवाजी पाटील, श्रीनिवास पाटील चव्हाण यांच्या मार्गदर्शनानुसार बिलोलीचे शहराध्यक्ष वलीउद्दीन फारुकी हे आता सध्या इथे बिलोलीला चांगले काम करीत आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली सारेचे सारे 20 उमेदवार आणि
युवा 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 उमेदवार.
नगराध्यक्षपदासाठी आमचे मित्र भरत पवार हे नगराध्यक्षपदासाठी निवडणूक लढवित आहेत आणि मला खात्री आहे आमचे नगराध्यक्ष आणि 20च्या 20 उमेदवार हे खात्रीपूर्वक निवडून येतील, यात कोणतीही शंका नाही. मित्रांनो, या बिलोली शहरात आत्तापर्यंत 15-20 वर्षापासून जी भ्रष्टाचाराची लय चालू आहे ती जर थोपवायची असेल, दादागिरीची लय थोपवायची असेल तर तुम्हाला काँग्रेस पक्षाला निवडून देणं आवश्यक आहे. आणि बिलोलीचा पहिला पण विकास काँग्रेसवाल्यांनीच केला आहे आणि आता पण काँग्रेसचेच लोक करतील, कारण खासदार आमच्या पक्षाचे आहेत आणि आमच्याकडे काम करायची तयारी आहे. मी 1990ला 2 जानेवारी 90ला बिलोली ते जनावरांचा बाजार सुरू करण्यासाठी प्रयत्न केला. त्यात त्यावेळेसचे नगराध्यक्ष माजी आमदार पटणेसाहेब यांनी सहकार्य केले. कैलासवासी शिवाजीराव पाटील खंडेराय, मुखेडी मामा, कैलासवासी मुखेडी मामा, हे असे अनेक लोक, व्यंकटेश सावकार, या लोकांनी प्रयत्न केल्यामुळे, मला सहकार्य केल्यामुळं आज जनावरांचा बाजार 34 वर्ष बिलोलीचा जनावरांचा बाजार टिकून आहे, चांगला बाजार भरत आहे. तरी पण मित्रांनो, या नवीन लोकांनी बिलोलीला काय केलं असं मला दाखवा त्यांनी एकतरी विषय दाखवा की आम्ही ह्या काम केलेला आहे. 15 वर्ष आजचा जो अध्यक्ष आहे संतोष कुलकर्णी यांनी 15 वर्षात बिलोलीला काय केले, त्यांनी एक काम दाखवा, आम्ही त्याला कुठेही हार घालायला तयार आहोत, पण तो काम करू शकला नाही, करणार नाही. म्हणून मी माझ्या काँग्रेस पक्षाच्या साऱ्या 20 उमेदवारांना आणि नगराध्यक्ष श्री भरत पवार यांना निवडून देण्याचे आवाहन करतो. मित्रांनो, कुठेही रात्री 12 वाजता गौसुद्दीनला हाक मारा, पहिले लोक बोलतातच. बिलोली आणि परिसरातील 20 गावात गौसुद्दीनच्या नावानं लोक ओळखतात. मी ह्या काँग्रेससोबत आहे, यापुढे राहीन. आम्ही मैदान सोडलेलं नाही, मैदानात खंबीरपणे उभे आहोत आणि पुढे पण राहू.
माझ्यासोबत.
आमच्या ह्या वार्ड क्रमांक 5मध्ये माझी भावजाई सौ रेश्माबाई आणि त्यांच्यासोबत आमचे मित्र देवांना हे ST प्रभागातून आहेत. या दोघांनाही आपण भरघोस मतं निवडून द्यावं अशी विनंती करतो.